नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही STCच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा 37वा भाग, मायाच्या मनात प्रेमाचा अंकुर. सुजयने हसून मान हलवली आणि मीतच्या केबिन बाहेर निघाला. सुजय केबिन बाहेर गेल्यावर मीत त्याच्या खुर्चीवरून उठला आणि केबिनच्या खिडकीजवळ गेला. काचेच्या खिडकीतून त्याने बाहेर नजर टाकली. मायाचे सोशल मीडियावरचे फोटोज त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हते. किती सुंदर दिसत होती maya त्या फोटोजमध्ये. ती माझी गर्लफ्रेंड राहिली असती तर आत्ताच तिला प्रपोज केलं असतं, पण नाही, तिच्यासोबत फक्त नावापुरतं लग्न केलं आहे. तिच्यासोबत काही पूर्ण आयुष्यभर संसार करू शकत नाही असं सुद्धा त्याला वाटू लागलं. मायासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तिचं आयुष्य आणि वेळ आपण वाया घालवत आहोत का असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येऊन गेला. पण सुजयने जेव्हा मीतला maya आवडते का असं विचारलं तेव्हा तो त्याला व्यवस्थित नकार सुद्धा देऊ शकला नव्हता. ती आवडत असल्याची भावना देखील त्याला नकोशी होती का, की ती त्याला खरंच आवडत होती? नाही, अजिबात नाही, मला कुणीही आवडू शकत नाही, maya तर नाहीच नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. मीतचे आई वडील जेव्हा कार अपघातामध्ये वारले तेव्हापासून आजोबा इतकं त्याच्या जवळचा व्यक्ती कुणी असू शकेल असा त्याने कधीही विचार केला नव्हता. मग maya तरी त्याला अपवाद कशी राहणार होती? सगळे विचार त्याने बाजूला ठेवले आणि परत काम करायला सुरुवात केली. इकडे maya आणि लिशाची शॉपिंग संपली. मायाने घड्याळाकडे नजर टाकली. 4 वाजून गेले होते. शॉपिंगमध्ये वेळ कसा गेला त्यांना समजलं देखील नाही. त्यांनी आज मनसोक्त शॉपिंग केली होती. शॉपिंग झाल्यानंतर एका कॉफी शॉपमध्ये ते गेले. लिशाने किती सहजपणे शॉपिंग करण्यासाठी पैसे खर्च केले हे पाहून मायाला खूप आश्चर्य वाटत होतं. काही लोकांसाठी हे किती नॉर्मल आहे असा विचार ती करत होती. आजपर्यंत मायाने प्रत्येक गोष्ट खरेदी करताना तिच्या आवडीपेक्षा त्या गोष्टीची किंमत बघून त्याची खरेदी केली होती.
हुश, खूप थकले मी, खुर्चीवर बसत लिशा म्हणाली. लिशाने तिचा फोन हातात घेतला आणि नोटिफिकेशन्स बघू लागली. सुजयचा मेसेज आलेला तिला दिसलं. तिने मेसेज उघडला. मीतला मायाबद्दल खूप काळजी वाटते आणि तो तिचा खूप विचार करतो. कदाचित त्याच्या मनात मायाबद्दल सॉफ्ट स्पॉट तयार झाला आहे. सुजयने लिशाला असे मेसेजेस केले होते. ते मेसेजेस पाहून ती स्वतःशीच हसली. ती maya आणि मीत एकत्र येण्यासाठी जे काही करत आहे त्यामध्ये सुजयसुद्धा तिला मदत करतोय आणि यातून काहीतरी चांगलं होत आहे हे बघून तिला छान वाटलं. हॅलो लिशा मॅम, काय हसताय स्वतःशीच? लिशा मोबाईलमध्ये बघून हसत आहे हे पाहून मायाने विचारलं. काही नाही, असंच. तू सोशल मीडियावर एकदम व्हायरल झालीस, हसत लिशा म्हणाली. तुझी कृपा, पण खूप खूप thank you, मायाने सुद्धा हसत प्रतिसाद दिला. बरं maya, घरी गेल्यावर तू शॉपिंग केलेले ड्रेस मीतला परत एकदा घालून दाखवशील ना? मी ड्रेस शॉपिंग केला असेल तर घरी गेल्यावर सुजयला घालून दाखवते, त्याने त्याचं आपल्यावरचं प्रेम वाढतं, लिशा पुढे म्हणाली. छे, मी असं काही करणार नाही, मायाने लगेच नकार दिला. का पण, तुला तो आवडतो ना? लिशाने एकदम विचारलं. मला मीत आवडतो? काही पण, असं काही नाहीये, मायाने लगबगीने उत्तर दिलं. तुला तो आवडतो. मायाला मीत आवडतो की नाही हे लिशाला माहिती नव्हतं, पण लिशा असं म्हणल्यावर maya कशा प्रकारे उत्तर देते हे तिला पाहायचं होतं. आपला स्वतःचा नवरा आवडणे हा काही गुन्हा नाहीये, लिशा पुढे म्हणाली. तुला माहिती आहे ना लिशा, माझं आणि मीतचं कशा प्रकारे लग्न झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकमेकांना आवडतो की नाही हा प्रश्नच येत नाही, maya म्हणाली. जरी मायाने मीत आवडतो असं म्हणलं नसलं तरी तिने मीत आवडत नाही असं देखील म्हणलं नव्हतं. तुम्ही दोघे खरंच अशक्य आहात, लिशा डोक्याला हात लावत म्हणाली. असं नाही की तो मला आवडत नाही. त्याचा आजोबांवरचं इतकं प्रेम आहे की त्यांच्याशिवाय तो त्याच्या जगामध्ये कुण्या दुसऱ्या माणसाचा विचार देखील करू शकत नाही. पण तो आयुष्यात खूप एकटा आहे असं मला जाणवतं आणि त्याबद्दल मला खूप वाईट वाटतं, maya म्हणाली.
मला जे पाहिजे होतं ते मिळालं, लिशा स्वतःशीच बोलली. maya मीतबद्दल असा थोडा तरी विचार करते हे पाहून ती खुश झाली. सध्या जरी maya मीतवर प्रेम करत नसली तरी भविष्यात कधीतरी अशी परिस्थिती येईल जिथे मायाचं त्याच्यावर आपोआप प्रेम होईल. अशी त्यांच्या प्रेमाला अनुकूल परिस्थिती कशी निर्माण करायची असा विचार लिशा करू लागली. त्या दोघींनी कॉफी ऑर्डर केली आणि कॉफी पिऊन ते शॉपच्या बाहेर पडले. मी दादूंना प्रॉमिस केलं होतं की मी दुपारी त्यांचं जेवण बनवण्यासाठी घरी येईल, पण आपला शॉपिंगमध्ये कसा वेळ गेला काही कळलं देखील नाही, maya नाराजीच्या स्वरात म्हणाली. काय, मी तुला चक्क स्वयंपाक करायला सांगत आहे? तुला, खुद्द राजाध्यक्षांच्या सुनेला? लिशाने आश्चर्याने विचारलं. खरं तर ती असं विचारून हे किती आश्चर्यकारक आहे हे दाखवून द्यायचं नाटक करत होती. maya याला कशा प्रकारे उत्तर देते हे तिला पाहायचं होतं. नाही नाही, असं काही नाहीये. ते मला काही म्हणत नाहीत. मीच स्वतःहून त्यांच्यासाठी स्वयंपाक करत आहे. मला त्यांच्यासाठी स्वयंपाक करणं आवडतं. मायाने लिशाचा गैरसमज दूर होण्यासाठी लगेच उत्तर दिलं. वा, अजून एक पॉइंट मिळाला, लिशा मनातल्या मनात म्हणाली आणि हसली. त्या दोघांना एकत्र आणणं हे तिला जेवढं अवघड वाटत होतं त्यापेक्षा सोपं असल्याचं तिला जाणवू लागलं. बरं बरं, ठीक आहे, चल लवकर निघूयात, खूप उशीर झाला आहे, लिशा म्हणाली. तू आमच्याकडेच येतेस का? आपण सोबत डिनर करूयात, मायाने लिशाला विचारलं. लिशाला मायासोबत राजाध्यक्षांच्या बंगल्यावर जायची इच्छा होती, पण आज दिवसभर शॉपिंग केल्याने ती थकली होती. मला यायला आवडलं असतं, पण आज नको, नंतर कधीतरी. तू पण खूप थकली आहेस, घरी जाऊन आराम कर, लिशा म्हणाली. maya देखील खूप थकली होती. तिला देखील आरामाची गरज होती. दोघांनी हसत एकमेकांचा निरोप घेतला आणि दोघे आपापल्या घरी निघाले. राजाध्यक्षांच्या बंगल्यासमोर कार आली. maya कारमधून खाली उतरेपर्यंत ड्रायव्हरने तिने शॉपिंग केलेल्या बॅग डिक्कीमधून बाहेर काढल्या आणि एंट्रन्सवर थांबलेल्या परीच्या हातात दिल्या. मायाला काही लक्षात येण्याच्या आत त्या बॅग्स घेऊन परी तिच्या बेडरूमकडे निघाली होती. Thank you दादा, तिने ड्रायव्हरचे आभार मानले आणि एंट्रन्समधून आत शिरून लिव्हिंग रूममध्ये आली. आजोबा TV बघत बसले असतील असं तिला वाटलं होतं, पण TV बंद होता.
Good evening ma'am. Living रूममध्ये आल्या आल्या रोझीने मायाला ग्रीट केलं. गुड इव्हनिंग रोझीजी. मायाने सुद्धा हसून तिला ग्रीट केलं. दादू काय करत आहेत? मायाने विचारलं. ते आराम करत आहेत, रोझी म्हणाली. आणि भूमिका, ती आली का परत? मायाने भूमिकाबद्दल विचारपूस केली. ती सकाळी जी गेली आहे ती आत्तापर्यंत आली नाही, रोझी म्हणाली. मॅम, तुम्ही थोडं थकल्यासारखं दिसत आहात. थोडा वेळ आराम करा. मी शेफला डिनर बनवायला सांगते, रोझी पुढे म्हणाली. रोझी नेहमी मायाला स्वयंपाक करण्यापासून का रोखत असते हे तिला कळत नव्हतं. कदाचित राजाध्यक्षांच्या सुनेला स्वयंपाक करायला लावत आहेत हे कळल्यानंतर लोक रोझीला नाव ठेवतील असं तिला वाटत असेल का, असं मायाला वाटलं. आफ्टर ऑल ती राजाध्यक्षांच्या स्टाफची हेड होती. हो, मी थोडा वेळ आराम करते, पण डिनर मीच बनवेल, प्लीज, maya म्हणाली. रोझीने हसत होकारार्थी मान हलवली. maya रोझीचा निरोप घेऊन बेडरूमकडे निघाली. परीने मायाच्या शॉपिंगच्या बॅग्स बेडरूमच्या टेबलवर व्यवस्थित मांडून ठेवल्या होत्या. मायाला तिने आज केलेली शॉपिंग बघून खूप छान वाटलं. लिशा सोबत होती म्हणून तर तिला इतकं सगळं खरेदी करायला जमलं आणि सुचलं होतं. समीक्षा राऊतच्या प्रोग्रामला जाण्यासाठी ती पूर्णपणे तयार होती. ती बेडवर बसली आणि विचार करू लागली. इतक्या सगळ्या महागड्या गोष्टी खरेदी केल्याने ती खरंच श्रीमंत होणार होती का? की लिशा म्हणल्यासारखं स्ट्रॉंग वुमन बनण्याच्या दृष्टीने केलेली ही पूर्वतयारी होती? जे काही कारण असेल, पण तिने जितके पैसे मीतने दिलेल्या कार्डवरून खर्च केले होते तितके पैसे त्याला नक्की परत करायचं असं मनाशी ठरवलं. मीतला ड्रेस घालून दाखवशील ना? लिशाचं वाक्य तिला आठवलं. त्याला मी का ड्रेस घालून दाखवू? त्याला काही वाटत असेल तर तो स्वतःहून विचारेल. तसं पण आज लिशाने सोशल मीडियावर माझे फोटोज टाकले आहेत, ते त्याने बघितलेच असतील ना? फोटोज बघून पण त्याचा कॉल का नाही आला, असा विचार तिच्या डोक्यात घुमू लागला. तिने मोबाईल हातात घेतला आणि सोशल मीडिया स्क्रोल करू लागली. लाईक्स आणि कमेंट्स पाहून तिला छान वाटू लागलं. स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटू लागला होता.
मीतने काही कमेंट्स केलं आहे का हे पाहण्यासाठी तिने कमेंट्सवर नजर टाकली. तिला काही त्याची कमेंट दिसली नाही. तिने तिचे मेसेजेस चेक केले, पण मीत सोडून बाकी भरपूर लोकांनी तिला मेसेजेस केले होते. ठीक आहे, ऑफिसच्या कामातून त्याला रिकामा वेळ भेटला नसेल. तिने स्वतःची समजूत काढली. ती बेडवरून उठली आणि फ्रेश व्हायला निघाली. बाथरूममध्ये जाणार इतक्यात तिचा फोन वाजला. मीतचा फोन आला असेल का या विचाराने ती पळत बेडजवळ आली. कुठल्या तरी निनावी नंबरवरून कॉल येत होता. सुरुवातीला तिने फोन उचलायचा नाही असं ठरवलं, पण परत फोन यायला सुरुवात झाली. काहीतरी अर्जंट काम असेल म्हणून तिने फोन उचलला. हॅलो maya, फोन ठेवू नकोस, मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज. समोरून आवाज आला. तो राज बोलत असलेलं ओळखायला मायाला एक सेकंदसुद्धा लागला नाही. मायाला काय उत्तर द्यावं कळत नव्हतं. त्याच्यासोबत आता परत बोलण्यासारखं काही नव्हतं. जे काही त्यांच्या दोघांमध्ये होतं ते मीतसोबत मॅरेज कोर्टमध्ये लग्न झाल्या झाल्या संपलं होतं. त्यानेच तिला त्या दिवशी तसं टाकून दिलं होतं. मला तुझ्यासोबत एक शब्द देखील बोलायची इच्छा नाही, maya त्याला ओरडून म्हणाली आणि ती फोन कट करणार इतक्यात तो परत बोलू लागला. maya, मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, प्लीज फोन कट करू नकोस, राजने परत विनंती केली. मी तुला कधीपासून कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत आहे, पण तुझ्यासोबत काही कॉन्टॅक्ट होऊ शकत नाहीये. तू अजूनही माझा नंबर ब्लॉक ठेवला आहेस ना? राजने विचारलं. तुला काय करायचंय मी काहीही करेन, तू मला दुसऱ्या नंबरवरून कॉल करू नकोस, maya चिडून बोलली. मायाने राजचा नंबर ब्लॉक केला होता आणि त्याला तिच्या आयुष्यातून काढून टाकण्याचा पूर्ण प्रयत्न ती करत होती. आपलं लग्न ठरल्यानंतर आपण जे काही सोनं खरेदी केलं होतं ते बँकेच्या लॉकरमध्ये आहे ना? राजने विचारलं. त्याचं काय? maya अजूनही रागातच होती. तर मी बँकेमध्ये गेलो होतो. मला कळलं की तू माझं नाव तुझ्या जॉईंट अकाउंटमधून काढून टाकलंस. तू इतकी स्वार्थी कशी काय असू शकतेस? राजने आवाज चढून मायाला विचारलं.
राजसोबत लग्न ठरल्यानंतर मायाने त्यांच्यासाठी स्वतःच्या पैशांनी सोनं खरेदी केलं होतं आणि स्वतःच्या बँक लॉकरमध्ये ठेवलं होतं. तिने त्याचं नाव तिच्या लॉकरसोबत लिंक केलं होतं. पण जेव्हा राजने तिला धोका दिला तेव्हा तिने त्याचं नाव तिच्या लॉकरच्या जॉईंट अकाउंटवरून काढून टाकलं, जेणेकरून तिचा आणि त्याचा काही एक संबंध राहणार नाही. पण राज ते सोनं काढून घेण्यासाठी बँकेमध्ये गेला होता आणि मायाने स्वतःच्या पैशांनी खरेदी केलेल्या सोन्यावर स्वतःचा हक्क दाखवत होता. काय? मी आणि स्वार्थी? ते सोनं मी माझ्या सेव्हिंग्समधून खरेदी केलं होतं आणि तुझा त्याच्यावर काही एक अधिकार नाही, maya रागात म्हणाली. इतक्या श्रीमंत माणसासोबत लग्न होऊन सुद्धा तेवढं सोनं तू माझ्यासाठी सोडू शकत नाहीस? याला स्वार्थी म्हणणार नाही तर काय म्हणणार? राज बोलला. तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. एखादा माणूस कुठल्या पातळीपर्यंत खाली पडू शकतो याने तिला धक्का बसला. त्यावर माझा हक्क आहे, तुझा आणि माझा काही संबंध नाही. मला परत फोन करू नकोस, maya म्हणाली. maya, फोन कट करू नकोस. मी खरंच खूप अडचणीत आहे. मला पैशाची खूप गरज आहे, राज विनवणीच्या स्वरात म्हणाला. आवाज चढवून बोललं तरी maya काही ऐकत नाहीये हे बघून राजने हा मार्ग घेतला. त्याचा केविलवाणा आवाज ऐकून मायाला त्याच्याबद्दल एका क्षणासाठी कळवळा वाटला. राज, मी तुझी काही मदत करू शकत नाही, maya सुद्धा सौम्य आवाजात म्हणाली. कुणाचा फोन आहे आणि तू का रडत आहेस? बेडरूममध्ये येत मीत मोठ्याने बोलला. maya रडत कुणाशी तरी बोलत आहे हे त्याला दिसलं. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.